Chandur Railway शहरात स्पर्धा परीक्षा कृती समिती व विद्यार्थी संघटनांच्या वतीने 4 ऑक्टोबर रोजी बेरोजगार तरुणांकडून महाराष्ट्र सरकारचा निषेध असे नारे देऊन शहरात रॅली काढण्यात आली. त्यावेळी तालुक्यातील मोठ्या संख्येने विद्यार्थी संघटनेचा समावेश होता. या रॅलीमध्ये सहभागी बेरोजगार युवा, महिला व पुरुषांनी तहसील कार्यालय येथे निवेदन देऊन सरकारी विभागात कंत्राटी भरतीचे खाजगीकरण, महाराष्ट्र सरकारने शासकीय नोकर भरतीचे खाजगीकरण करण्यासाठीचा सरकारी आदेश जारी केलेला आहे. शासनाच्या नियमित सेवांमधील 85 संवर्ग पदावरील खाजगीकरण केले जाणार आहे. या पदावरील भरती महाराष्ट्रातील शासन विभागामध्ये कंत्राटी पद्धतीने भरली जाणार आहे. उपसंवर्ग 138 अंतर्गत तांत्रिक पदांसमवेत अभियंता पदापासून ते शिपाई पदापर्यंत जी शासकीय, निमशासकीय कार्यालयातील पदे कंत्राटदार कंपनीमार्फत भरल्या जातील, या सर्व कंपन्या आधीच आमदार, खासदार यांनी नोंदणीकृत करून ठेवलेले आहेत. कोणाला नियुक्त करायचे हे कंपनी ठरवेल, किती वर्षासाठी हे कंपनी ठरवेल. पेन्शन नाही, नोकरीत हमी नाही आणि पगार 10,000 15,000 असणार. संपूर्ण कर्मचाऱ्यांचे भवितव्य कंत्राटदार कंपन्यांच्या मालकावर असणार. दाद मागण्याची सोय नाही. अशा योजनांचा आम्ही निषेध करतो. सर्व सरकारी पदे नियमित आस्थापनेवर भरल्या जावेत अशी मागणी स्पर्धा परीक्षा कृती समिती व विद्यार्थी संघटनांच्या वतीने महाराष्ट्र सरकारला निवेदनातून करण्यात आली. त्यावेळी महिला, विद्यार्थी व बेरोजगार तरुणांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
यामध्ये बेरोजगार विद्यार्थी युवक कृती समितीद्वारे सरकारने जे दोन निर्णय आपले जाहीर केलेले आहे, एक तर कंत्राटी वर्ग 2 ते 4चे जे पदे आहे ते कंत्राटी पद्धतीने हे सरकार भरणार आहे आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळा दत्तक देण्याचं काम हे सरकार करणार आहे. या दोन्ही शासनाच्या निर्णयाच्या विरोधात चांदूर रेल्वेतील सर्व विद्यार्थी युवक सर्व गटातील पक्ष संघटना या आंदोलनामध्ये उतरलेले आहे. आज आपण पाहतो आहेत की एकीकडं शिकलेल्यांची संख्या वाढलेली आहे आणि नोकऱ्यांमधील उणीव बेरोजगारांमध्ये वाढलेली जाणवताना दिसत आहे. याचं साधर्म्य होत नाही आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये अनेक लाखो विद्यार्थी या राज्यामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना सरकारने हा GR बेरोजगारांच्या डोक्यावरती आणलेला आहे. गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर फेकून दिली अशा पद्धतीचा हा निर्णय सरकारचा जो झालेला आहे याचा निषेध आम्ही या निमित्तानं करतो आहेत आणि सरकारने तात्काळ हे दोन्ही GR रद्द करून कंत्राटी भरतीला रोख लावून नवीन भरती जाहीर करून तात्काळ नोकऱ्या उपलब्ध करून दिल्या पाहिजेत या मागणीसाठी आज हा मोर्चा Chandur Railway नगरामध्ये आम्ही केलेला आहे आणि या निमित्तानं आम्ही या सरकारला चेतावणी करीत आहोत, जर दोन्ही हे GR मागे घेतले नाहीत तर या राज्यामध्ये आणखी हे आंदोलन तीव्र होईल आणि विद्यार्थ्यांची, युवकांची संख्या या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात होईल. म्हणून सरकारने वेळीच सावध भूमिका घेऊन आपली भूमिका जाहीर करणं अगत्याचा एवढं या प्रसंगी बोलतो.
शासनाने मोठ्या प्रमाणावर फीज वाढवलेली आहे, त्याच्यामुळे सुद्धा विद्यार्थ्यांना प्रत्येक फॉर्म भरणं शक्य होत नाही. आम्ही काही आमदार खासदाराची मुलं नाही आहे, आम्ही इमानदाराची मुलं आहे, आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहे. त्याच्यामुळे नोकरी तर आमच्यासाठी कठीण झालीच आहे आणि शासनाने मोठ्या प्रमाणावरती नोकरी कठीण करून ठेवली आहे. लवकरात लवकर खाजगीकरण थांबवून आम्हाला न्याय द्यावा, नाहीतर हे आंदोलन आम्ही अधिक तीव्र करू आणि महाराष्ट्रभर याचा निषेध करू.
ठीक आहे, बोलू. आम्ही सर्व मजूर वर्गाचे विद्यार्थी आहोत, मुलं आहोत. आमचे आईवडील हे फक्त आणि फक्त मजुरी करतात. त्यांच्या भरोशावर, मजुरीच्या भरोशावर ते आम्हाला शिकवतात. आम्ही रोज सकाळी 7 वाजतापासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत अभ्यासिकेत अभ्यास करतो. आमचा घाम जिथच्या तिथे तिथे जिरते. एका एका मार्गाने आम्ही वेटिंगवर राहतो. या सरकारला आमची काहीच काळजी नाही आहे. या 2 वर्षात कोरोनामुळे आम्ही कितीतरी बेरोजगार झालो. कोरोनामुळे आमचे तसेही 2-2 वर्ष वाया गेले आणि यांनी फी इतकी वाढवून ठेवलेली आहे. आमच्या आईवडिलांची हप्त्याची मजुरी 700 रुपये आणि यांनी DCHची फी 1000 रुपये ठेवलेली आहे. आम्ही घरी काय खाणार? आमच्या आईवडील आम्हाला फी भरायला पैसे देणार की घरी का ना जाणार आहे? आमच्या उपासमारीची वेळ आली आहे. या फीच्या विरोधात, या फीमुळे आम्ही फॉर्म भरू शकत नाही आहे. जिथे आम्ही 2 फॉर्म टाकायचे तिथे आम्ही एक फॉर्मसुद्धा टाकू शकत नाही. जिथे आम्ही रोज अभ्यास करतो तळमळीनं, आज आम्ही पुस्तकं घेऊन रोज लायब्ररीला येतो, एक एक मार्काने आम्ही वेटिंगवर राहतो आणि पुन्हा नव्याने तीच जिद्द घेऊन तेच एम ठेवून अभ्यास करतो. तिचा घाम आमचा तिथे जिरतो. कुठलीही पर्वा करत नाही, कुठलंही काही हे करत नाही. आमच्या आईवडिलाचं डोळं स्वप्न आम्ही समोर ठेवून अभ्यास करत राहतो आणि हे सरकार आमच्यावर कंत्राटी भरतीचा GR लादत आहे. या सरकारचा मी जाहीर निषेध करते. बस.
शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं, अरे नोकरी आमच्या हक्काची, नोकरी आमच्या हक्काची. कंत्राटी जागा भरणाऱ्या सरकारचं, कंत्राटी जागा भरणाऱ्या सरकारचं.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.